रामकृष्ण हरी बाबा, कुठून आलाय आपण? आपलं गाव कुठलं?
आमचं गाव माळशिरस तालुक्यात फोंडशिरस गाव.
किती दिवस झाले आलाय तुम्ही वारीला?
मी आळंदीपासून आलोय.
आळंदीपासून. शेती करताय, कुठला उद्योग, नोकरी?
मी माजी सैनिक आहे.
वा वा वा. माजी सैनिक असून यांनी आजपर्यंत देशासाठी दिले आणि आता वारकरी म्हणून इथे मोठ्या थाटामध्ये महाराष्ट्राची संस्कृती पुढे नेत आहेत. बाबा, काय सांगाल, ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता आज तुम्ही जवळजवळ 15 दिवस झालं चालताय, याचा अनुभव कसा होता आणि तुम्हाला याबद्दल काय सांगता येईल?
अतिशय अतिशय आनंद, असा आनंद कुठेही मिळणार नाही.
बाबांचं म्हणणं आहे की असा आनंद जगाच्या पाठीवरती कुठेही नाही. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर वारीच्या वाटेवरती भरपूर समाज असतो, तरी देखील या समाजाची कुठलीही अवहेलना होत नाही, कुठेही गैरसोय होत नाही. एवढा सुंदर थाटामाटात चालणारा हा माऊलीचा सोहळा. बाबा, मला सांगा, तुम्ही कुठल्या दिंडीमध्ये चालताय?
आम्ही गेल्या वर्षापासून आम्ही नवीन दिंडी तयार केलेली आहे.
नवीन दिंडी सुरू केली. बाबा, जेवणा खावण्याची सोय व्यवस्थित होते?
अगदी व्यवस्थित व्यवस्थित.
होते. तरी पण मला वाटतं माऊलीच्या वाटेवरती भूक, तमा, पाऊस, वारा, भूक, तहान हे काही या नामस्मरणापुढे सर्व काही हरवून जातो आपण, बरोबर आहे?
बिलकुल.
मला एक सांगा, आजपर्यंत तुम्ही वारी 2 वर्ष झालं करताय, आता पुढे किती दिवस करण्याची इच्छा आहे तुमची?
जोपर्यंत होती तोपर्यंत आम्ही करणार.
जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत बाबा ही वारी करणार असं सांगतायत. माजी सैनिक असून बाबांनी आता वारकऱ्यांचा वेश धारण करून वारकऱ्यांची भावना मनात घेऊन माऊलीची परंपरा समोर चालवण्याचं महाराज या ठिकाणी ठरवलेलं आहे. धन्यवाद बाबा या ठिकाणी आल्याबद्दल. रामकृष्ण हरी.
तुमचं पण धन्यवाद. रामकृष्ण हरी. कुठलं चॅनल आहे?